पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलिसांच्या वाशी गुन्हे शाखेने एका अपहरण झालेल्या मुलाची थरारक सुटका करून अपहरण करणाऱ्या चार आरोपींना अटक केली आहे. नवी मुंबईतील रबाळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक मुलगा अचानक बेपत्ता झाल्याने कुटुंबियांनी रबाळे पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. संबंधित प्रकरण वाशी गुन्हे शाखेने हाती घेत तपासाची चक्रे फिरवली आणि अवघ्या चोवीस तासात या मुलाची सुटका करून चार आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी मुलगा बेपत्ता झाल्याच्या ठिकाणाचे सी सी टी व्ही कॅमेरे आणि मुलाकडे असलेल्या मोबाईल नंबरची तपासणी केल्याने मुलाला चार जण एका गाडीत बसवून नेत असल्याचे समोर आले. तर मुलाच्या मोबाईलवरूनच गाडीची बुकिंग केल्याचे समोर येताच गाडी नंबरवरून गाडी मालकाला विचारणा केली आणि मुलाला नेल्याचा पत्ता कल्याणमधील नांदिवली हे ठिकाण समजताच पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला. यावेळी मुलगा आणि चार आरोपींना ताब्यात घेतले आणि सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. पोलिसांनी या चारही आरोपींना अटक करून त्यांची अधिक चौकशी सुरू केली आहे.